ठाण्याच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित होते, पण उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे होते. ठाण्यात कार्यक्रम, मुख्यमंत्रीने मोठा विषय झाला. तो चर्चेचा असताना जितेंद्र आव्हाडांनी आणखीन एक बॉम्ब टाकून दिला. त्यांनी प्रताप सरनाईकांना सल्ला दिला की तुम्ही फडणवीसांना सांभाळा. याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्या. एकतर एकनाथ शिंदेपासून दूर झाल्याशिवाय तुम्ही फडणवीसांच्या जवळ जाऊ शकत नाही, कारण त्या दोघांमध्ये जे वितुष्ट आहे, जे अजून फारसं बाहेर प्रगटलं नाही आहे, तर त्यामुळे आव्हाडांनी त्यांना सांगून टाकलं की तुम्ही आपले फडणवीसांच्या जवळ राहा, एकनाथ शिंदे यांच्या फार जवळ राहण्याची गरज नाही. हा एक त्यांनी फूट पाडायचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की जितेंद्र आव्हाड आणि एकनाथ शिंदेच महापालिका चालवत होते पूर्वी, पण त्यांच्यातली फाटाफूट आता एवढी वाढली की आता आव्हाड असा सल्ला देत आहेत की तुम्ही फडणवीसांच्या जवळ राहा, मग तेही जाण्याच्या विचारात आहेत का?